नमस्कार मित्रांनो, जसजशा लोकसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया पूर्ण होते तसतशी आता कोणत्या लोकसभेमधून कोणता उमेदवार निवडून येणार यासाठीची आकडेमोड आता सुरू झाली. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो लोकसभा मतदारसंघ असणार आहे तो अर्थातच आहे बीड लोकसभा. बीड लोकसभेचा निकाल नेमका काय लागणार याची मोठी चर्चा आहे आणि ही चर्चा फक्त बीडमध्येच नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे बीडमध्ये साहजिकच मोठे त्या ठिकाणी जातीचे फॅक्टर्स होते, जरांगे फॅक्टर्स होतं. जरांगे पाटील यांच्यामुळे खरंच मराठा मतांचं ध्रुवीकरण हे झालं आहे का, की त्यांच्या विरोधामध्ये ओबीसी मतांचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणामध्ये झालं आहे. यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की महाराष्ट्रामध्ये सातत्यानं जे काही तीन चार टप्प्यामध्ये आत्तापर्यंत मतदान झाले त्यामध्ये मतदानाचा टक्का हा कमी राहिला. परंतु काही विशिष्ट लोकसभाचे जे आपण आकडे जर बघितले तर त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी ही थोडीशी वाढली आणि त्याचाच एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे बीड. बीड लोकसभेमध्ये दोन हजार एकोणीसला साधारणतः सहासष्ट टक्क्याच्या आसपास मतदान झालं होतं आणि आत्ता जर आपण बघितलं तर जवळपास एक चार ते पाच टक्के त्यामध्ये मतामध्ये वाढ झाली आहे आणि ही मतदानाची टक्केवारी सत्तर ते एकाहत्तर टक्क्याच्या आसपास गेली आहे. हा तर झाला एक मतदानाची टक्केवारीचा. आणि आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की ज्यावेळेस मतदानाची टक्केवारी ही वाढते, मतदानाचा टक्का हा वाढतो, त्यावेळेस मतदार हे ठराविक एका बाजूला झुकलेले असतात. जसं की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला मतदानाची टक्केवारी हे चार पाच टक्क्यांनी हाय होती, त्यावेळेस निवडून येणारे जे उमेदवार होते ते जवळपास लाख लाख दोन दोन लाखाच्या फरकाने येत होते. पण आता बीडमध्ये काय होणार? वेगवेगळ्या विधानसभा आपण जर त्या ठिकाणी आकडे जर बघितले, झालेल्या मतदानाचे आकडे जर बघितले तर आता आकडेमोड सुरू झाली. त्यामध्ये पहिला जर आपण विधानसभा मतदारसंघ घ्यायचं म्हटलं तर अर्थातच परळी. परळी हा पंकजाताईंचा होम ग्राउंड आहे आणि या परळीमध्ये जवळपास एकाहत्तर टक्के मतदानाची नोंद झाली. या ठिकाणी सत्ताधारी आणि विरोधक जवळपास एकच झाले होते, म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे एक झाले होते. या ठिकाणी पत्रकारांचे ज्यावेळेस बोलणं होतं किंवा एक त्यांचा अंदाज जो येतो त्यावर एक गोष्ट अशी स्पष्ट होते की परळीमधून कुठेतरी एकतर्फी मतदान हे पंकजाताई यांच्यासाठी झाल्याचं दिसतंय. कारण एकतर बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडं फार असं नेटवर्क नव्हतं, त्या ठिकाणी त्यांच्याजवळ यंत्रणाच नव्हती कोणती आणि त्यामुळे यंत्रणेचा अभाव असल्या कारणानं परळीमधून जास्तीत जास्त मतदान हे पंकजाताई यांच्यासाठी झाले.
परंतु हे झालेलं मतदान कुठंतरी काउंटर व्हावं यासाठी म्हणून या संपूर्ण सहा विधानसभाचा आपण विचार केला तर फक्त बीड हा असा विधानसभा होता की ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे आमदार होते, अर्थातच संदीप क्षीरसागर. परंतु कुठेतरी असं दिसतंय की हायेस्ट मतदान आणि एकदम लो मतदान आपण जर बघितलं तर बीड विधानसभेमध्ये सर्वात कमी मतदान झाले. त्या ठिकाणी जवळपास सहासष्ट टक्के मतदान झाले. म्हणजे कुठेतरी या बीड विधानसभेमध्ये एक अपेक्षा होती बजरंग सोनवणे की जास्तीत जास्त सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत मतदानाची आकडेवारी वाढवता येईल आणि जास्तीत जास्त आपल्याला लीड या ठिकाणी घेता येईल, म्हणजे जेणेकरून परळीमध्ये जी पिछाडी आपल्याला भेटणार आहे त्याची कुठेतरी कसर, कुठेतरी कमतरता जी आहे ती आपल्याला बीड विधानसभेमधून भरून काढता येईल. परंतु मतदानाची टक्केवारी जर आपण बघितली तर एक गोष्ट लक्षामध्ये येते की कुठेतरी संदीप क्षीरसागर हे कुठेतरी कमी पडले आहेत. त्यांची यंत्रणा, त्यांची टीम ही मतदानाच्या दिवशी मतदारांना घरामधून काढून मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणं आणि मतदान करून घेणं हे फार महत्त्वाचं असतं. मात्र कुठेतरी मतदानाची टक्केवारी जर बघितली तर बीडमधून जी अपेक्षा होती बजरंग सोनवणे यांना ती कुठेतरी फोल होताना दिसते. त्या पुढचा जर विधानसभा बघितला तर आष्टी पाटोदा. आष्टी पाटोदा हा अतिशय महत्त्वाचा विधानसभा ठरतोय, कारण या ठिकाणी जवळपास साडे चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालं. तुम्ही विचार करू शकता जवळपास पंच्याहत्तर टक्क्याच्या घरामध्ये हे मतदान गेले. दोन हजार एकोणीसचं जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी जवळपास पन्नास का साठ हजाराची लीड आणि प्रीतम मुंडे यांना भेटली होती. कारण हे तसंच होतं, कारण त्यावेळेस आष्टीमधील थ्री डी गँग ज्याला आपण म्हणतो, म्हणजे धस, धोंडे आणि दरेकर हे होते. याचा परिणाम म्हणून सगळ्यात जास्त लीड दोन हजार एकोणीसला प्रीतम मुंडे यांना आष्टी पाटोद्यामधून भेटली. यावेळेस त्या थ्री डीमधून एक डी मायनस म्हणजे दरेकर नाना जे आहेत ते बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या बाजूने प्रचाराला होते. तरी देखील धस असतील, धोंडे असतील किंवा बाळासाहेब आजबे जे विद्यमान आमदार आहेत त्या ठिकाणी, त्यांनी एक संघपणे पंकजा मुंडे यांच्यासाठी त्या ठिकाणी कॅम्पेन केला. त्यामुळे या ठिकाणी या आष्टी विधानसभेचा विचार जर केला तर बहुसंख्य मतदार हे मराठा आहेत. त्यामुळं ओव्हरऑल आपण जर बघितलं तर बजरंग सोनवणे यांच्याकडं कुठलीही यंत्रणा किंवा आमदारांचा तर विशेष नाही, कारण जेव्हापासून पक्षाची फाटाफूट झाली आहे तेव्हापासून जास्तीत जास्त आमदार हे महायुतीकडे आहेत. फक्त ही निवडणूक जनता विरुद्ध नेते अशी झाली आणि खरं जर ही झाली असेल तर आष्टीमध्ये जो वाढलेला टक्का आहे तो बजरंग सोनवणे यांच्याकडे शिफ्ट होऊ शकतो. पण जर जरांगे फॅक्टर त्या ठिकाणी जर चालला नसेल तर या ठिकाणी धस, धोंडे असतील किंवा आजबे यांच्या कॅम्पेनमुळे सुद्धा हा मतदानाचा टक्का वाढलेला आहे असंही बोललं जात आहे आणि त्यामुळं हा वाढलेला टक्का त्या ठिकाणी पंकजाताई यांच्या बाजूने जाऊ शकतो. पण खरंच सोनवणे म्हणतात त्या त्या धर्तीवर जर का मतदारांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली असेल तर आणि तर या ठिकाणाहून मराठा मतं मोठ्या प्रमाणामध्ये बजरंग सोनवणे यांच्याकडे शिफ्ट झालेले आहेत. आणि त्यामुळे आम्ही जे म्हणतोय की मतदानाचा टक्का वाढला आहे, परंतु वाढलेल्या टक्क्यामुळे दोघांनाही टेन्शन आहे, म्हणजे बजरंग सोनवणे यांनाही आहे आणि प्रीतमताई यांना, पंकजा मुंडे यांना सुद्धा आहे. त्या पुढचा आपण मतदारसंघ घेतला तर तो आहे माजलगाव. माजलगाव हा मतदारसंघ विशेषतः यासाठी येतो कारण मराठा आंदोलन ज्यावेळेस एकदम हाय लेवलवर होतं त्यावेळेस इथले जे विद्यमान आमदार आहेत प्रकाश सोळंके यांनी एक काहीतरी मराठ्यांविरुद्ध स्टेटमेंट केलं होतं. त्याचा राग मनात धरून मराठा आंदोलकांनी त्या ठिकाणी त्यांचं घरावर चाल करून गेले होते. तेव्हापासून माजलगावमधून त्या ठिकाणी मराठा आंदोलन जास्त फोफावलं गेलं आणि त्यामुळे कुठंतरी हीच आशा अपेक्षा बजरंग सोनवणे यांना आहे की जास्तीत जास्त लीड माजलगावमधून आपल्याला मिळेल. सत्तर एकाहत्तर टक्क्याच्या आसपास या ठिकाणी मतदान झालं. पण या माजलगावमध्ये सुद्धा धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, मुस्लिम समाज आहेत, परंतु जास्तीचा मतदार हा मराठा आहे. प्रकाश सोळंके यांनी त्या ठिकाणी पंकजा मुंडे यांच्यासाठी कॅम्पेन केलं हे आपल्याला माहिती आहे. तरी देखील खरंच जर जरांगे इफेक्ट या ठिकाणी जर चालला असेल तर या माजलगावमधून सुद्धा बजरंग सोनवणे यांच्यासाठी मोठी लीड मिळू शकते. आता पुढचा जर विधानसभा घेतला तर तो केज. केज हा तसा सोनवणे यांचा होम ग्राउंड आहे, परंतु दोन हजार एकोणीसला सुद्धा होम ग्राउंड असताना सुद्धा बजरंग सोनवणे यांना तब्बल अठ्ठावीस हजारांची त्या ठिकाणी पिछाडी भेटली होती. आघाडी नाही, पिछाडी, म्हणजे होम ग्राउंड असताना सुद्धा. आणि या निवडणुकीमध्ये जो सगळ्यात चर्चेचा विषय राहिला होता की कसा जिल्हा परिषदला, कसा पंचायत समितीला बजरंग सोनवणे यांच्या मुलीला निवडून आणता आला नाही. मग त्या ठिकाणी बजरंग सोनवणे यांनी काउंटर अटॅक केला की तुम्हाला तुमच्या वडिलांना कसं त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमधून निवडून आणता आलं नाही. सांगण्याचा भाग एवढाच आहे की होम ग्राउंड असताना सुद्धा कुठेतरी मागच्या वेळेस त्या ठिकाणी बजरंग सोनवणे यांना त्या ठिकाणी लीड भेटली नव्हती. परंतु यावेळेसची परिस्थिती काहीशी वेगळी आहे, कारण मोदींची लाट म्हणावी तितकीशी नाही आणि मराठा व्हर्सेस ओबीसी ही जी लढाई आहे, हा जो वाद आहे तो तीव्रतेने पुढं आला आणि त्यामुळं केज हा तसा राखीव मतदारसंघ आहे. मुंदडा फॅमिली हे भाजपसोबत आहे. तरी देखील बजरंग सोनवणे जसं म्हणतात किंवा एक सोशल मीडियावर जे दाखवलं जाते त्या पद्धतीनं जर मराठा समाजानं ही निवडणूक हातामध्ये घेतली असेल तर या ठिकाणी फिफ्टी फिफ्टी होईल, यामध्ये कुणाला लीड मिळेल असं वाटत नाही. त्या पुढचा जो विधानसभा येतो तो आहे गेवराई. अशी चर्चा आहे की गेवराईमधून बजरंग सोनवणे यांना मोठी लीड मिळू शकते. याचं कारण असं सांगितलं जातं आहे की जरांगे पाटील यांनी त्या ठिकाणी ज्या काही संवाद बैठका घेतल्या होत्या गेवराईमध्ये, बीडमध्ये, त्यामध्ये त्यांना गेवराईमध्ये चांगला प्रतिसाद भेटला होता. मराठा समाजसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळं ओव्हरऑल जर बघितलं तर लक्ष्मण पवार भाजपकडून त्या ठिकाणी कॅम्पेन करतायत खरं, तरी देखील जरांगे पाटील यांना भेटणारा प्रतिसाद जर बघितला तर कुठे ना कुठे बजरंग सोनवणे यांना देखील या विधानसभेमधून जास्तीची लीड मिळण्याची अपेक्षा आहे. आता सगळ्यात शेवटी जर बोलायचं झालं तर बीडमध्ये आपल्याला जे एक आपण आधी सांगितलं होतं की एक मोठी आशा अपेक्षा बजरंग सोनवणे होते, कारण एक असे त्या ठिकाणी बोललं जात होतं की परळीमधून पंकजा मुंडे यांना मोठं मतदान होणार हे माहिती होतं. त्याला काउंटर करण्यासाठी, त्याची बरोबरी करण्यासाठी बीडमध्ये जी पिछाडी मिळणार आहे ती भरून काढण्यासाठी म्हणून बीडमधून जास्तीची मतदानाची टक्केवारी वाढवण्याची त्या ठिकाणी जबाबदारी होती किंवा एक प्लॅनिंग केलं गेलं होतं. परंतु मतदानाची टक्केवारी बघितली तर ती सहासष्ट टक्क्यापर्यंत खाली आली. म्हणजे आष्टीमध्ये जर ती का चौऱ्याहत्तर टक्क्यापर्यंत जाते आणि बीडमध्ये जर का ती पासष्ट सहासष्टपर्यंत जर खाली येते तर याचा अर्थ काय? आणि विशेष म्हणजे बीडमधून त्यांना अपेक्षा यासाठी म्हणून होती कारण बीडमध्ये बहुसंख्य मराठा आणि मुस्लिम कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे हा वर्ग आपल्याकडे शिफ्ट होतोय. त्यातच नरेंद्र मोदी यांचे जे काय अँटी मुस्लिम स्टेटमेंट जे सारखे सारखे येत आहेत त्याचा कुठंतरी एक भाग म्हणून मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण होऊन मुस्लिम आणि मराठा एम प्लस एम हे समीकरण जुळून या बीडमधून किमान एक चाळीस एक हजाराची लीड आपल्याला मिळेल आणि त्याद्वारे परळीमधून आपल्याला जी पिछाडी मिळणार आहे ती आपण भरून काढू ही अपेक्षा बजरंग सोनवणे यांना होती. परंतु शेवटच्या दिवशी त्या ठिकाणचे जे विद्यमान आमदार आहेत संदीप क्षीरसागर त्यांना आपल्या यंत्रणा व्यवस्थित राबवता आली नसल्याची ही चर्चा आहे. आणि या ठिकाणी विशेष गोष्ट अशी येते की नेमकं महायुतीचे जे आमदार आहेत, केज असेल, परळी असेल, माजलगाव असेल, गेवराई असेल किंवा आष्टी असेल, या ठिकाणी मतदानाचा टक्का हा हाय होतो आणि महाविकास आघाडीचे एकमेव आमदार असणाऱ्या बीड विधानसभेमध्ये मात्र मतदानाचा टक्का हा जवळपास आठ टक्क्यांनी खाली येतो. म्हणजे कुठेतरी संदीप क्षीरसागर यांनी ती संधी दवडली आहे का अशी देखील चर्चा. पण आपण ज्या सुरुवातीला असं सांगितलं की मतदानाचा वाढलेला टक्का हा जर आपण बघितला तर यामुळे पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे या दोघांनाही टेन्शनच आहे. याची कारणं देखील तशीच आहे, कारण ज्यावेळेस मतदानाचा टक्का हा थोडासा वाढतो त्यावेळेस कुठली तरी एक लाट त्या ठिकाणी कार्यरत असते, कुठल्या तरी एका बाजूनं मतदार आहे तो झुकलेला असतो. आणि त्यामुळं आपण जे आधी सांगितलं की दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला मतदानाच्या टक्केवारीने पाच ते सहा टक्क्यांचा फरक होता आणि त्यामुळं दोन हजार नऊला कुठं वीस हजार, पंचवीस हजार, चाळीस हजार अशा फरकाने निवडून येणारे खासदार हे दोन हजार चौदाला दीड लाख, दोन लाख, अडीच लाख, तीन लाख अशा फरकाने निवडून आले. याचा अर्थ असा होतो की मतदानाची टक्केवारी ज्यावेळेस वाढते त्यावेळेस एखादी लाट सक्रिय होते. आता यामध्ये बीडचा आपण विचार केला तर मराठा आणि ओबीसी यांच्या मतामध्ये फार काही डिफरन्स नाही. मराठा आणि ओबीसीच्या मतामध्ये एक फार पाच पन्नास हजाराचा फरक आहे.
तरी देखील ध्रुवीकरण नेमकं कुठल्या जातीचं झालं आहे, नेमकं ओबीसींचं झालं आहे का नेमकं मराठ्यांचं झालं आहे, हे पाहणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं असणार. तरी देखील आपण असं बघितलं की परळीमध्ये झालेलं जे काही मतदान आहे किंवा बाकीच्या मतदारसंघामध्ये जे काही वाढलेलं मतदान आहे ते जर का जरांगे पाटील यांचं खरंच मराठा समाजाने ऐकून जर मतदान केलं असेल तर पंकजा मुंडे यांना धोका आहे. परंतु जर महाविकास आघाडीचे आमदारांना जशी पिछाडी मिळाली त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी घेण्यासाठी, त्याच्या विरोधामध्ये महायुतीचे जे आमदार आहेत त्या आमदारांच्या एकत्रित कॅम्पेनमुळं जर का मतदानाची टक्केवारी वाढली असेल तर मात्र पंकजा मुंडे यांचा विजय नक्की होऊ शकतो. आजच्या विशेषमध्ये बास एवढंच. तुम्हाला हे लाईव्ह कसं वाटलं ते कमेंट नक्की करा आणि हो, हे वाढलेल्या मतदानाचा टक्का नेमका बजरंग सोनवणे यांच्या बाजूने जाईल की मग पंकजा मुंडे यांच्या बाजूने जाईल, कमेंट नक्की करा. धन्यवाद.